हा तुमच्या कार्यालयाचा फोटो आहे, कोणीच नाही. एक माणूस नाही, एक चपराशी नाही. की आज मी कारवाफा ग्रामपंचायतीला भेट दिली असता ग्रामपंचायत संपूर्ण कार्यालय ओसाड होतं. ग्रामसेवकाशी संपर्क साधला असता मी माझ्या मित्रांच्या मरणाला गेलो आहे असं त्यांनी सांगितलं. संपर्क आणि इतर म्हणजे कर्मचाऱ्यांशी मी संपर्क केला असता प्रतिसाद काहीच मिळाला नाही. हाच दुर्गम भागामध्ये आणि रस्त्यावरील गावामध्ये ही परिस्थिती आहे. अतिदुर्गम भागामध्ये ग्रामपंचायती काय दुर्दशा असेल या गंभीर बाबीकडे शासनही लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही आणि प्रशासनाचे अधिकारीसुद्धा लक्ष देत नाही. एखादी तक्रार असली एकमेकाचा संपर्क साधून आणे दो खाणे दो असेच प्रकार सुरू आहेत आणि दुर्गम भागातील बऱ्याचशा ग्रामपंचायत अशाच ओसाड पडलेल्या आहेत. आमचे सदर प्रतिनिधी ग्रामपंचायतीला भेट दिली असता सत्यता लक्षात आले.